रामकृष्ण हरी. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अ, म्हणायला गेलं तर अत्यंत परखड अभंगावर बोलणार आहोत.
हो, खरं तर खूप महत्वाचा अभंग आहे हा.
अगदी. हा अभंग आपल्या समाजातल्या एका मोठ्या ढोंगीपणावर बोट ठेवतो.
कुठल्या ढोंगीपणावर?
म्हणजे बघा, जिवंतपणे माणसाकडे दुर्लक्ष करायचं, त्याची विचारपूस नाही करायची आणि तोच माणूस गेल्यावर मात्र मोठे मोठे कार्यक्रम करायचे, कर्मकांड करायचे.
हम्म. हो हो, हे आपण बघतोच की आजूबाजूला.
तर तुकाराम महाराज याबद्दल काय म्हणतात आणि खरी भक्ती किंवा खरी सेवा म्हणजे काय त्यांच्या मते, हे जरा समजून घेऊया आज.
नक्कीच. म्हणजे त्यांचा तो रोखठोक विचार आहे ना, तो समजून घेण्यासारखा आहे.
बरोबर. खरी भक्ती मग कर्मकांडात आहे की करुणेच, हा प्रश्न आहे.
सुरुवातच बघा ना अभंगाची, किती थेट आहे.
तीच तर, bhuke nahi ann, मेल्यावरी पिंडदान, काय बोलावं यावर?
म्हणजे जिवंतपणी माणूस भुकेने व्याकुळ आहे, त्याला साधं अन्न नाही.
हम्म.
आणि मग तो गेल्यावर त्याच्या नावानी पिंडदान करायचं, श्राद्ध घालायचं.
हे कसं काय? म्हणजे हा विरोधाभास नाही का?
विरोधाभास तर आहेच, पण तुकाराम महाराज याला फक्त विरोधाभास नाही म्हणत.
मग काय म्हणतात?
ते स्पष्ट म्हणतात की ही चाळवा चाळवी आहे, म्हणजे निव्वळ फसवणूक, ढोंग आहे हे.
अच्छा, फसवणूक.
हो, आणि हे सगळं कशासाठी? तर स्वतःच्या समाधानासाठी. ते म्हणतात ना, केले आपुणची जेवी.
हो, म्हणजे श्राद्धाचं जेवण शेवटी आपणच जेवतो.
अगदी. ते त्या गेलेल्या माणसापर्यंत पोहोचतं की नाही कोण जाणे, पण आपण मात्र पंचपक्वान्न जेवतो.
म्हणजे हा सगळा एक प्रकारे देखावा झाला.
हो ना, आणि नैवेद्याचं पण तेच. नैवेद्याचा आळ वेचे ठाकणी सकळ.
म्हणजे देवाला दाखवायचा फक्त बहाणा.
बरोबर. देवाच्या नावाने उत्तम पदार्थ करायचे, पण ते शेवटी जातात कुठे? आपल्याच पोटात. हा फक्त उपचार झाला. खरी श्रद्धा, खरं समर्पण कुठे आहे यात?
हम्म. मग जर हे सगळं वरवरचं आहे, तर खरी सेवा कोणती? खरी भक्ती काय आहे तुकारामांच्या मते? फक्त टीका केली आहे की काही मार्ग पण दाखवलाय?
नाही नाही, मार्ग नक्कीच दाखवलाय आणि तो खूप सरळ आहे.
काय आहे तो मार्ग?
खरी सेवा म्हणजे जिवंत गरजू माणसाची सेवा करणं.
हम्म. हम्म.
ज्याला भूक लागलीये त्याला अन्न देणं, तहानलेल्याला पाणी देणं, ज्याचं मन दुःखाने भरलंय त्याला आधार देणं, ही खरी ईश्वर सेवा.
अच्छा. म्हणजे देव माणसात पाहायचा.
अगदी. देव माणसात आहे, दगडात किंवा नुसत्या कर्मकांडात नाही. जिवंत माणसाची काळजी घेणं हे महत्वाचं.
हे विचार खरंच खूप वेगळे वाटतात, विशेषतः त्या काळातले.
हो तर, आणि गंमत म्हणजे हे फक्त तुकारामच म्हणत नाहीत.
असं?
हो, आपल्या संत परंपरेत हा विचार दिसतोच. ज्ञानेश्वर माऊलींनी पण ज्ञानेश्वरीत विचारलंय की जिवंत पित्यास जेवू न द्यावे, मरणांतुने श्राद्ध करावे, याचा काय उपयोग?
खरंय. जिवंतपणे आईवडिलांना जेवू घालायचं नाही आणि मेल्यावर श्राद्ध करायचा.
काय अर्थ आहे त्याला? एकनाथ महाराज तर अजून स्पष्ट सांगतात.
काय म्हणतात एकनाथ महाराज?
ते म्हणतात, जेवणारी देहे द्यावी हाची परमोपकारू. म्हणजे ज्या देहाला भूक लागलीये त्या भुकेला माणसाला अन्न देणं यापेक्षा मोठा उपकार नाही.
वाह.
नामदेव महाराज तर पत्ताच सांगतात देवाचा. म्हणतात, देव दरिद्रात आहे, भुकेल्यात आहे.
हम्म.
आणि चोखामेळा पण तेच म्हणतात, कर्मकांड नको रे बाबा, दया करूनी जेवू भुकेल्या. म्हणजे दया, करुणा सर्वात महत्वाची.
या सगळ्या विचारांचा कळस म्हणजे अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराजांनी जी प्रार्थना केली आहे ती ती खरंच विचार करायला लावते.
कोणती प्रार्थना?
तुका म्हणे जड मज न राखावे दगड.
हो, याचा अर्थ खूप खोल आहे.
काय अर्थ आहे त्याचा? जड आणि दगड म्हणजे?
म्हणजे संवेदना नसलेलं मन, ज्याला दुसऱ्याचं दुःख बघून काही वाटत नाही.
अच्छा.
जो भुकेल्याकडे, गरजंताकडे बघून दुर्लक्ष करतो, फक्त वरवरचे उपचार करतो, त्याचं हृदय कसं झालंय? दगडासारखं, जड, भावनाशून्य.
हम्म. क मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? अगदी थोडक्यात.
सार हाच की तुकाराम महाराज आपल्याला भक्तीचा खरा अर्थ सांगतायत.
आणि तो म्हणजे?
भक्ती म्हणजे फक्त पूजा किंवा कर्मकांड नाही, तर भक्ती म्हणजे दया, करुणा, सेवा, म्हणजे माणसावरचं प्रेम.
आणि खरी पूजा म्हणजे?
खरी पूजा म्हणजे भुकेल्याची भूक भागवणं, दुःखी माणसाचे अश्रू पुसणं. कर्मकांडांना त्यांचं स्थान असेलही समाजात, पण
पण ती खऱ्या मानवतेची, करुणेची जागा घेऊ शकत नाहीत.
बरोबर. हा अभंग आपल्याला जागं करतोय. तुकाराम महाराज म्हणतायत, अरे माणसांनो, जागे व्हा.
हम्म.
जिवंतपणी एकमेकांना प्रेम द्या, आधार द्या, भुकेल्याला घास द्या. मेल्यावरच्या देखाव्यापेक्षा जिवंतपणीची सेवा खूप मोठी आहे.
देव अशा सेवेतच भेटेल.
निश्चितच.
जाता जाता एक विचार नक्कीच आपल्या मनात राहील. आपल्या आजूबाजूला अगदी जवळ खरी गरज कुठे आहे?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
कोण मदतीची, आधाराची किंवा अगदी दोन प्रेमळ शब्दांची वाट पाहतंय आणि तिथे आपण आपला मदतीचा हात कसा पुढे करू शकतो?
खरंय.
रामकृष्ण हरी.